नमस्कार, नमस्कार मेरे प्यारे दोस्तों, मैं आप सबका मेरे Ayurveda Academy YouTube channel में सहर्ष स्वागत करता हूं। <clears throat> आप हिंदी भाषिक हो या if you are English speaking person, आपको मैं विनंती करता हूं हाथ जोड़कर, ये वीडियो मराठी में बनाने वाला हूं, तो कृपा करके छोड़ने से पहले या आगे जाने से पहले कृपा करके वीडियो आपके जो मराठी बांधव हैं पूरे भारतवर्ष में या इंटरनेशनली, तो ये मराठी भाषिक रिश्तेदार हो या मित्र परिवार, उनको ये वीडियो जरूर शेयर करना, ऐसी मैं आपको विनंती करता हूं। If you are English speaking person, please try to understand. Myself Professor Doctor Rajendra Deshpande, I am trying to make the sensitization of the society by making these type of the digital clippings of the Marathi newspaper Sakal. Okay, so I request, if you are not understanding Marathi, before leaving my video, please share this video to all your Marathi speaking relatives and friends. So once again, thank you very much. माझ्या मराठी मित्र बांधवांनो, मी तुम्हाला असं कालच्या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये रादर सांगितलं होतं, आज आहे चौदा जून वीसशे चोवीस. तर अशा प्रकारच्या सकाळमधल्या महत्वाच्या बातम्या, एक प्रकारचं कात्रण, मराठीमध्ये आपण त्याला कात्रण म्हणतो ना, पूर्वी अशी वर्तमानपत्राची आपण कात्रण जमवून ठेवायचो, तशाच पद्धतीने मी युट्यूबवरती एक प्रकारच्या डिजिटल माध्यमाद्वारे वर्तमानपत्रांची कात्रण जपून ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ज्यांना ज्यांना असं वाटतंय की सर तुम्ही आयुर्वेदाचं मेडिकलचं नॉलेज देताच आहात, पण त्याचबरोबर समाजामध्ये एक प्रकारची जागृती राहावी, अशा प्रकारचं त्यांच्याकडे काहीतरी डॉक्युमेंटरी प्रूफ राहावं, कारण बहुतेक वेळेला आपण ही अशा आपल्याकडे येणाऱ्या न्यूज पेपरची, वर्तमानपत्रांची महिन्याच्या शेवटी रद्दी रद्दीमध्ये देऊन टाकतो आणि जसा एक आरोप केला जातो की समाजाची मेमरी, समाजाची सोसायटीची जी मेमरी असते ती नेहमी शॉर्ट टर्म मेमरी असते, तेवढ्यापुरतं लोक वाचतात, चर्चा करतात, शिव्याशाप देतात, कौतुक करतात आणि झालं गेलं गंगेला मिळालं म्हणून सोडून देतात. नेहमीची येतो मग पावसाळा, दरवर्षी पावसाळ्यामध्ये याच बातम्या असतात, परंतु आपल्याकडे त्या जतन केलेल्या नसतात. त्याच्यामुळे आपण त्या त्या संबंधित निवडणुकांच्या वेळेला, आता आपण जर विचार केला तर लोकसभेची निवडणूक पार पडली, त्याचा रिझल्ट पण लागला. मला याच्यामध्ये कुठेही पक्ष, जातपात, धर्म, माणूस, व्यक्ती काही संबंध नाहीये माझा. मी एक फक्त संवेदनशील नागरिक असल्यामुळे जे जे मला असं वाटतं की बातमी फार महत्वाची आहे आणि त्याचं कात्रण युट्यूबच्या माध्यमातून का होईना डिजिटल माध्यमातून जपून ठेवलं गेलं पाहिजे. म्हणजे ज्या लोकांना इच्छा आहे ते वेळोवेळी निवडणुका आल्या की पटकन माझा व्हिडिओ उघडायचा आणि त्यांना ती पटापटापटा संबंधित जे उमेदवार असतील, कोणत्याही पक्षाचा असो, म्हणजे त्याच्या नगरसेवकासाठीची निवडणूक असो, आमदारकीची असो, खासदारकीची असो, प्रत्येक वेळेला देशपांडे सरांच्या व्हिडिओजमध्ये जायचं, न्यूज असा प्रकारचा एक प्लेलिस्ट आहे माझ्याकडे, ती उघडायची आणि जे जे देशपांडे सरांची कात्रणं आहेत ती त्या त्या समोर उघडायची आणि त्यांना दाखवायची मोबाईलमध्ये, सर याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे. ही बातमी वीसशे चोवीस साली आली होती, आता वीसशे चोवीसचा डिसेंबर उजाडला, पावसाळा तर संपला, काय झाली परिस्थिती बाबा? तुम्ही त्यावेळेला नाही नंतर तरी काहीतरी करता आहात का? आजचा विषय फार चांगला आहे. चेंबरच्यामुळे वाहन चालक खचले. लिटरली मी स्वतः कार असते माझ्याकडे, पण मी बऱ्याच वेळा ऍक्टिव्हावरती सुद्धा पुण्यामध्ये आणि आसपास हिंडत असतो. बातमी बघा कशी आहे. पावसामुळे शरीरात सॉरी पावसामुळे पावसाळ्याच्यामुळे शरीर शहरातील, माझा संबंध शरीराशी येत असल्यामुळे शरीर शब्द उच्चारला, शहरातील रस्त्यांवरून पाणी वाहत असताना कुठे खड्डा आहे असा अंदाज येत नाही. त्यात परत अचानक खचलेल्या चेंबरमध्ये वाहने आदळतात. तुमची सुद्धा आदळत असतील, कृपया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा सर करेक्ट बातमी आहे आणि ती जतन करू आम्ही. आम्ही हा व्हिडिओ वारंवार आमच्या संबंधित परिसरातील नगरसेवकांना, आमदारांना, खासदारांना हा व्हिडिओ शेअर करून त्याविषयी त्यांचं मत आणि त्यांनी केलेली प्रतिक्षणाची कृती दर महिन्याला आपण फॉलोअप घेतला पाहिजे. मला असं वाटतं की सकाळ नाही सर्वच वर्तमानपत्र अतिशय उत्कृष्ट काम करतात, परंतु काय होतंय नंतर माहितीये का, ज्याला फॉलोअप पत्रकारिता म्हणतात त्याचं मात्र लॅकिंग आहे. काही वाक्य माझी प्रत्येक व्हिडिओमध्ये रिपीट असतील, I am sorry for that. तर या ठिकाणी बघा, प्रशासनाकडून पावसाळी गटारांचे चेंबर, मलस निस्सारण वाहिनींच्या चेंबरची दुरुस्ती केली जात असल्याचा दावा जरी केला जात असला तरी शहरात अनेक ठिकाणी चेंबर खचल्यामुळे नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. कृपा करून आपण ज्या ज्या भागामध्ये राहता त्या त्या भागातील रस्त्यांवरचे फोटो काढा, ते मला व्हॉट्सअप करा, ते माझ्या युट्यूब चॅनलला शेअर करा, कॉमेंटमध्ये लिहा की मी माझं नाव असं असं आहे, मी या नाव नका लिहू, या परिसरामध्ये राहतो, मला दररोज असं असं मी खड्ड्यातून जाताना आदळलो वगैरे वगैरे. तर आता इथे बघा, आपण काही फार मोठं डिटेल त्याचं हे करणार नाहीये, पण त्या ठिकाणी फोटो बघा कसे दाखवले, जिथे जाळी तुटलेली बघा, सिंहगड रस्ता. मग आता याला फॉलोअप पत्रकारिता म्हणजे एक महिन्यानंतर सिंहगड परिसरातील नागरिकांनी हा फोटो संबंधित जवळच्या नगरसेवक, आमदार, खासदारांना दाखवून विचारायचं काय झालं, हा फोटो या या तारखेला आला होता, जर दुरुस्त झालं असेल तर अभिनंदन करायला पाहिजे त्यांचं. हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे नसेल झालं तर आपण परत परत त्यांना सांगायचं की कॉर्पोरेशनच्या वेबसाईटवरती, सरकारच्या वेबसाईटवरती या दुरुस्तींचा आम्हाला फॉलोअप कसा काय घेतला गेला याचं ज्वलंत उदाहरण पाहिजे. ओके, उड्डाण पुलाचे काम सुरू असताना गोयलगंगा चौकाजवळ चेंबरचे झाकण तुटले असल्याने अपघाताचा धोका निर्माण झालाय, सिंहगड रस्ता. या ठिकाणी एक चित्र दिसतंय तुम्हाला, या ठिकाणी काही चित्र तुम्हाला दिसतायत. आता बघा अशी आहे स्थिती, काय दाखवली बघा, पावसाळी गटार आणि सांडपाण्याची गटार, दोन प्रकारची. हा, रस्त्याच्या कडेने न टाकता बघा, हे खरं रस्त्याच्या कडेला पाहिजेत ना, ती बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या मधोमध हे सगळे अशी गटाराची किंवा सांडपाण्याची गटाराची झाकणं वगैरे सगळे असतात. तुमचं निरीक्षण असेल तर ते ताबडतोब दररोज मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ पाहून झाला की प्रतिक्रिया आलीच पाहिजे. सर बरोबर आहे आमच्या भाग. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. मी राहायला गोखले नगरला आहे, सिम्बॉयसिसच्या जवळ, चतुशृंगीच्या जवळ. ते मी गांजवे चौकातून बऱ्याच वेळा जात असतो. मुद्दामून एक उदाहरण देतो, अनेक ठिकाणी असतील पण गांजवे चौक माझा जाण्या येण्याचा, मी तिकडनं निघतो आणि त्या इकडे जातो, पत्रकार नगरपासून पुढे टिळक रोड रस्त्याला लागून पलीकडे जातो ज्ञानप्रबोधिनीच्याकडे. तर तो मधला रस्ता आहे ना गांजवे चौकातला, अगदी मधोमध, आणि जवळजवळ आम्ही मोजली आठ दहा बारा ती अशी झाकणं मधोमध आहेत. मग ती चुकवत चुकवत जायचं, मागणं येऊन कोणीतरी धडकतो आपल्या धाडकन. तर हे बघा, रस्त्याच्या कडेला न टाकता, मग आता ही रस्त्याच्या कडेला कधी आणणार? एक वर्षात, दोन वर्षात, पाच वर्षात, दहा कधी आणणार? हा, मधोमध टाकलेली ती चुकीची आहेत. शहरामध्ये एकंदर संख्या बघा, सत्तावन्न हजार पाचशे पावसाळी चेंबर आहेत आणि सांडपाणी गटाराच्या चेंबरची संख्या एक लाख पन्नास हजार आहे. म्हणजे हा हजार आणि लक्षावधीचा मामला आहे की नाही. आता मी तुम्हाला इकडचा थोडासा भाग दाखवतो बरं का, थोडंसं इकडे आपण जाऊया या पेपरच्या या बाजूला. इथे काय म्हणलंय बघा, झालेली चेंबर दुरुस्ती दिसते का आपल्याला इथे? आणि संख्या कशी आहे बघा. हा, इथे बघा, सिंहगड रस्त्यावरती एकशे नऊ चेंबर दुरुस्त झाले, एकसष्ट, बहात्तर, त्र्याण्णव दिसते का? हडपसर, मुंढवा, बाणेर, बालवाडी. आणि तुम्ही, मी मुद्दाम का तुम्हाला दाखवतोय, आणि आता आपण इकडे काय वाचलं बघा, नीट बघा इकडे काय वाचलं, परत एकदा इकडे येऊया आपण. हे बघा, संख्या किती आहे ती हजारो लाखोंमध्ये, आणि दुरुस्त्या कशा चालल्यात शेकड्यांच्या मध्ये. बरं, याचा हिसाब किताब मी परत एकदा रिपीट करतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगेन. महानगरपालिकेच्या सरकारी दरबारी सगळ्या ठिकाणी वेबसाईटवरती ही माहिती सामान्य नागरिकाला सातत्याने उपलब्ध पाहिजे. त्याला ते आरटीआय वगैरे मला मान्यच नाही, माहितीचा अधिकार वगैरे ठीक आहे ना, पण प्रत्येक वेळेला प्रत्येक नागरिकांनी अर्ज खरडायचा, दहा रुपयाचा स्टॅम्प लावायचा, त्यांनी आपल्या घरी उत्तर पाठवायचं, हे अशी माहिती सांगता येत नाही. अरे काय चाललाय प्रकार? का नाही वेबसाईटवरती ट्रान्सपरंट व्यवहार का नसला पाहिजे? मुळात लक्षात घ्या, हे मी कुठल्याही पक्षनिहाय बाजूने या आणि त्या असं बोलत नाही, मी कुठल्याच पक्षाचा नाही. हा, मी या समाज काय म्हणतो त्याला आपण, पब्लिक कॉमन मॅन आहे मी. मला पुरुषोत्तम कर्नाटकमध्ये श्रीयुत या एकांकिकेबद्दल बक्षीस मिळालं होतं, common man म्हणून. I am a common man. Okay, आता बघा पुढे वाचूया आपण इकडे काही बातम्यांचं. अशी आहे स्थिती. हा बघा इथे, बहुतांश चेंबर रस्त्याच्या समपातळीत नाहीत. फार महत्वाचं वाक्य आहे, अतिशय. नाही सर, काय होतं दुरुस्तीच्या वेळेला थोडंसं ते, अरे मग कोण इंजिनियर असतो? मी तर तुम्हाला सांगतो सर, प्रत्येक व्यक्तीला मी सर म्हणतोय, मॅडम म्हणतोय, की असं एक विचार करा की आपल्या एक तर रस्ते, परदेशामध्ये तुम्ही गेला असाल, मी बऱ्याच वर्ष जातोय, गेलोय म्हणजे आयुर्वेदाच्या प्रचारासाठी, तर त्या ठिकाणी प्रत्येक रस्त्याला एक टिपिकल नाव असतं. आपल्याकडे नावं असतात काही ठिकाणी, नाही असं नाहीये, पण त्याचा हिसाब किताब आपल्याला वेबसाईटवरती मिळतो का? एखाद्या ठिकाणी काम चालू आहे, ते कसलं काम चालू आहे, तिथे का नाही त्यांना फलक लावतायत की बा हे महानगरपालिकेचं काम आहे, हे फायबर ऑप्टिक टाकण्याचं काम चालू आहे, हे काय नाला दुरुस्तीचं काम चालू आहे. कुठल्याही जेव्हा ते तोडफोड आणि काय खोदकाम चालू असतं, फक्त तिथे ट्रॅफिक तुंबतो, लोक असं असं वळण मारून जातात, ट्रिपल सीट जातात, सिंगल असे सिग्नल मोडून जातात. तो तर माझ्या रोगात कायमचा संताप आहे, तो प्रत्येक व्हिडिओमध्ये बाहेर येईल. तर हे जे प्रकार आहेत, तर आपल्याला आपला अधिकार आहे की प्रत्येक रस्त्याच्या नावानिशी वेबसाईटवरती समजा एका ठिकाणी काम चालू आहे, त्यांनी तिथे फलक लावला पाहिजे. आता हे समपातळीत नाहीत तर कोण आणणार समपातळीमध्ये आणि कधी आणणार, हा माझा प्रश्न आहे. यालाच मी फॉलोअप, सकाळी बातमी दिली, चांगलं केलं, अजून प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये बातमी असेल, मी सकाळ असं म्हणत नाही, इंडियन एक्सप्रेस असेल, इंडिया टुडे जे काय असतील ते, हा केसरी असेल, अजून महाराष्ट्र टाइम्स असेल, पण इथे बघा की समपातळीत नाहीत तर आपण काय करणार याच्या पुढे? हा ते आणणार आहेत का, कधी आणणार आहेत? आपण विचारायचं नगरसेवकाला, आमदार खासदारांनी बातमी दाखवून. काही ठिकाणी चेंबर खाली आणि रस्तावरती, म्हणजे धडाक्कन आपटलाच पाहिजे. पावसाळ्यामध्ये सर लक्षात येत नाही आपल्या ते जाताना, आपण रेनकोट घालून ते सगळं टोकळ हेमले हेल्मेट वगैरे घालून चाललेलो असतो आणि तो मध्येच तो आतमध्ये असतं ते चेंबर, पाणी असतं वरनं, धडाकन आपण आपटतो, त्यावेळेस तोल जातो. लिटरली शपथपूर्वक सांगतो, माझे वैयक्तिक असे अपघात बरेच घडलेले आहेत आयुष्यामध्ये. त्यामुळे आता या वयाच्या चौसष्टाव्या वर्षी चौसष्ट पॉईंट पाच जरा सावध झालोय आणि पोटतिडकीने बोलतोय मी. तर हे असं नकोय. काही ठिकाणी चेंबरची उंची जास्त आणि रस्ता खाली, अशी पण परिस्थिती आहे. आता पुढे बघा, रस्त्याच्या पातळीपेक्षा हा खाली असलेल्या चेंबरच्या झाकणावर पावसाळ्यामध्ये पाणी जमा होतं, अगदी करेक्ट आहे. आणि चेंबर दिसत नसल्यामुळे, अगदी करेक्ट वाक्य आहे, त्यात गाडी आदळते, दुचाकी स्वारांची भयंकर तारांबळ उडते, त्यात प्रत्येकाला घाई असते. आणि याच्यामध्ये मुख्य जे त्रास होतो, जे मृत पावतात, ज्यांना डिसॅबिलिटी येते, कंबरडं मोडतं, फ्रॅक्चर्स होतात, न्यूरोलॉजिकल अपघात होतात, आम्ही सगळे बघत असतो. Road traffic accident R T A, त्याच्यामध्ये अनेकदा खड्डा चुकवण्याच्या नादामध्ये अपघात होत असतात. हा आता इथे बघा, अधीक्षक अभियंता, फॉरगेट अबाउट the name, मला बाळासाहेब दांडगेंच्या बद्दल काही म्हणायचं नाही, आज एक असेल दुसरा उद्या असेल. त्यांनी काय सांगितलंय की एक स्टँडर्ड ज्याला आपण म्हणतो ना स्क्रिप्ट असतं बघा, बुकिश सेंटेन्सेस, पथ विभागाकडून खड्डे बुजविण्यासाठी पावसाळी गटाराचे चेंबर दुरुस्तीचे काम सुरू आहे. गेल्या वर्षभरात सहाशे पेक्षा जास्त चेंबर दुरुस्त केले. कुठे वेबसाईटवरती आम्हाला रोड निशी हिशोब दाखवा. आणि दुसरं म्हणजे हे जर आहे तर हजारोंमध्ये संख्या आहे, नुसते शेकड्यांमध्ये काय उपयोग आहे, लगेच त्याची दुरुस्ती केली जात आहे. हा त्याच्या खाली एक आमचे नागरिक मित्र काय म्हणतात बघा, शनिवारी जोरात पाऊस पडला तेव्हा तेव्हा धायरीतील रस्त्यावर सर्वच पाणी जमा झाले होते, त्यावेळी चेंबरचा खड्डा लक्षात न आल्याने त्यात दुचाकी जोरात आदळली, त्यांची गाडीवरून पडता पडता थोडक्यात वाचलो. महापालिकेने चेंबर रस्त्याच्या पातळीत न आणल्याने असे प्रकार होतात, असं श्रीकांत कुलकर्णी यांचं. म्हणजे हे एक्स वाय झेड आहे, ते व्यक्ती विसरून जा. मला बाळासाहेब दांडगे कोण आहेत काय आहेत माहित नाही, अतिशय उत्तम व्यक्ती असतील, त्याच्यात मुद्दा नाही. आपला चाललाय की त्या त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना ही माहिती प्रासंगिक पेपरवाल्यांना आल्यानंतर समोर माईक धरल्यानंतर दोन वाक्य बोलायची असं होता कामा नये. या माहितीचा पाठपुरावा तुम्ही आम्ही सर्वांनी आणि आपल्या सगळ्या नेते मंडळींनी, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, याचा नगरसेवक आता प्रेझेंट आहे म्हणजे बाकीचे जे काही लोक तिथे इतर पक्षांचे जे काही काय इच्छुक उमेदवार असतील किंवा काय म्हणतात कार्यकर्ते किंवा नेते असतील, त्या सगळ्यांनीच त्याचा विचार करण्याची गरज आहे. धन्य बहुत बहुत धन्यवाद सगळ्यांना, अतिशय धन्यवाद. असं एखादं एखादं क्लिप अधूनमधून डिजिटल कात्रण हे मी तुमच्यासमोर मांडणार आहे. कृपा करून हे जर आवडत असेल तुम्हाला तर कृपा करून कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहित चला, प्रतिक्रिया देत चला, हळूहळू आपण कामी चांगलं करत राहू. ओके, धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तत्पर्यंत नमस्कार आणि सगळ्यांना धन्यवाद.